दादा, आपण आता जे काय इलेक्शनचं वातावरण चालू आहे, लोकसभा डिक्लेअर झालेली आहे, आपली भूमिका नक्की काय असेल?
लोकसभा अजून डिक्लेअर झालेली नाही. लोकसभेची आचारसंहिता 2 दिवसामध्ये 3 दिवसामध्ये लागेल. मी लोकसभेची माझी जी भूमिका आहे मी गेले 5 वर्षापासून पाहतो आहे. तुम्ही सगळेजण पाहताय मला. निवडणूक असो वा नसो, पद असो वा नसो, कामं करणं हा माझा, तुम्ही सगळ्यांनी पाहिले, माझा धर्म आहे आणि मी ती कामं करत राहतो आहे. खासदार नसतानासुद्धा मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावाला काम देण्याचा मी माझ्या माध्यमातून प्रयत्न केला आहे. आताच मी आणे पठार भागात गेलो असता तिथल्या 5 गावामध्ये मी आणि 5 गावांमध्ये शरददादा यांनी निधी टाकलेला आहे. आम्ही दोघंही आमदार नाही, खासदार नाही आणि तिथं आमचा निधी पडलेला आहे. हेच आमच्या दृष्टीनं महत्त्वाची भूमिका आहे.
दादा, पहिल्याच टर्ममध्ये असं काम करायचं की विरोधकांना उमेदवारच सापडत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली, अशी टीका विरोधकांकडून सध्या वारंवार केली जाते. त्यांच्या सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दौरे सुरू आहेत.
आता काय ठीक आहे, त्याबद्दल काय फारसं बोलायलाच पाहिजे तर असं काय नाही. सगळी शिरूरमधली जनता मायबाप जाणते कोण काय पहिल्या 5 वर्षात काय केलं, कुणी काय केलं, काय नाही केलं, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. लोकांकडे कसं दुर्लक्ष झालं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्यावर काय बोलणं मला काय उचित वाटत नाही.
गेली 15 वर्ष तुम्ही खासदार होतात, गेली 5 वर्ष जर खासदार नव्हतात, परंतु तुम्ही जनतेमध्ये राहिलात, मग इतका जनतेचा संपर्क असतानासुद्धा यावेळेला तुमच्या उमेदवारीबाबत साशंकता निर्माण होते, त्याचं कारण?
साशंकता अजिबात नाही. महायुतीमधले तिन्ही पक्ष एकत्रित येऊन काही जागांचा तिढा अजून सुटलेला नाही. तो सुटल्यानंतर ऑटोमॅटिकली होईल. कोणाच्या जागाचा अजून एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा भाजपच्या अजून 18, 10-12 खासदार आहेत, तर कोणाचाच अजून निर्णय झालेला नाही. काल भाजपचे सिटिंग जे खासदार आहेत त्यांच्या हक्काच्या जागा आहेत त्या 20 जागावर निर्णय जाहीर झालेला आहे. उरलेल्या 28 जागांवर आज उद्याकडे होईल.
जर तो निर्णय झालाच आणि तुम्हाला जर आज महायुतीतून उमेदवारी नाकारली तर तुमची भूमिका काय असेल?
नाकारू उद्या तर खरं, मग बघू त्याच्यात.
अजित पवार राष्ट्रवादी गटामध्ये तुम्ही प्रवेश करणार अशी चर्चा आहे, त्याचं नक्की कारण काय?
चर्चा आहे, अजून चर्चा आहे, चर्चेला कुठेही आधार नाही आहे. 2 दिवस थांबा, सगळं काही व्यवस्थित होईल.
म्हणजे वेळ आली तर दादा त्याही चिन्हावर निवडणूक लढू शकतील.
2 दिवस थांबा, घाई करू नका.
Thank you.
चला.